श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सत्तावीस जानेवारी नाम हा परमात्म्याकडे जाण्याचा राजमार्ग सर्व साधनामध्ये श्रेष्ठ साधन नामस्मरण आहे पण त्याचे महत्व कळत नाही ते कळायला खरोखर भगवत कृपाच पाहिजे आपल्या शरीरात मुख्य जसे हृदय आणि बाकीचे अवयव गौण आहेत तसेच परमार्थामध्ये मुख्य साधन नामस्मरण हे आहे आणि दुसरी साधने गौण आहेत नाम हे मंगलात मंगल आणि अत्यंत पवित्र आहे आपले जीवन देवाच्या हाती आहे आणि देव नामाच्या स्वाधीन आहे हे पक्के लक्षात ठेवा योगात योग करीपर्यंत समाधान असते पण नामस्मरणामध्ये अनुसंधानामध्ये सतत समाधान असते स्वतः निर्गुण झाल्याशिवाय निर्गुण उपासना होत नाही तेज दिसणे नाद ऐकणे या सर्व गुणातच नाही का निर्गुण व्हायला देहबुद्धी सुटायला पाहिजे सर्वव्यापी परमेश्वराला सर्वांभूती पाहणे ही निर्गुण उपासनाच होय योग नामस्मरणाला पोषक तितकाच करावा केवळ त्यालाच प्राधान्य देऊ नये योग नामस्मरणाला पोषक आहे पण नामस्मरण योगाच्या पलीकडे आहे म्हणून नामस्मरणामध्ये योग येतो योगात नामस्मरण येत नाही सर्व साधनात अंत नामस्मरणामध्ये आहे नामाचे साधन हे एखाद्या जलद गाडीप्रमाणे आहे रंग दिसणे प्रकाश दिसणे आवाज ऐकू येणे ही मधली स्टेशने पण ते तात्पुरते असते नामाने थोडा उशीर लागेल पण जे साधेल ते कायमचे साधेल कर कारण नामाने मुळापासून सुधारणा होते नामस्मरण हा परमात्म्याकडे जाण्याचा राजमार्ग आहे नामामध्ये एका आनंदाशिवाय दुसरे काहीच नाही नामाच्या आनंदाचा झटका आला की मनुष्य स्वतःला सुद्धा विसरेल तुकाराम मुवांनी वाचा त्यांना अनावर झाली ती सारखी नाम घेऊ लागली याचा अर्थ असा की त्यांच्या कल्पनेच्या बाहेर नाम येऊ लागले गाडी उतरायला लागली ला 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 की जशी अतिवेगामध्ये येते आणि आवरत नाही तसे हे आहे सॉरी गाडी उतारायला लागली ला ला की जशी अतिवेगात येते आणि आवरत नाही तसे हे आहे आपल्या शक्तीच्या बाहेर कार्य होणे ही भगवंताचीच कृपा चार माणसे होती या सर्वांना एकच रोग झाला होता पण त्यांची सांपत्ती स्थिती सारखी नव्हती वैद्याने त्यापैकी अगदी गरीब माणसाला एक औषध तुळशीच्या रसामध्ये घ्यायला सांगितले त्याच्यापेक्षा पैसेवाल्याला तेच औषध मधात घ्यायला सांगितले त्याच्याही पेक्षा पैसेवाल्याला तेच औषध केशरमध्ये घ्यायला सांगितले आणि सर्वात जो श्रीमंत होता त्याला तेच औषध कस्तुरीत घ्यायला सांगितले त्याचप्रमाणे सा जसा अधिकार तसे त्याने नाम घ्यावे नाम नुसते तोंडाने घ्यावे नाम श्रद्धेने घ्यावे नाम वृत्ती सांभाळून घ्यावे नामाशिवाय जगामध्ये दुसरे सत्य नाही अशा दृढ भावनेने घ्यावे सर्वांना फळ सारखेच मिळेल आजचे बोधवचन सर्व साधनांचा सा अंत नामस्मरणामध्ये आहे જય જય રઘુવીર સમર્થ